Bye.
Bye. कुठे चालली तू? कुठे चालली? हां, कुठे चालली? भूर. कशी चालली तू? ते चार्जर घेऊन, चार्जर घेऊन चालली तू? हां, बाय. बाय. चार्जर घेऊन चालली तू? हां हां, मग चा बाय बाय. शूज, शूज घालायचे. शूज त्या कप्प्यात आहेत बघ, तिथून काढ शूज. काढ ना तिथून शूज. काढ ना, त्या कप्प्यात आहे बघ, कपाटात आहेत बघ तिथे. काढ शूज, काढ. बाय. तिथे शूज येतात तिथे, इथे जा. उघडते, उघड. त्याच्यात शूज आहेत का बघ. पा, ब्ल्यू कलरचे शूज आहेत का बघ तिथे. तिथे शूज आहेत बघ ना. हां हां, उघड. काढ ना तिथून शूज. अजून एक काढ. एकच का? आणि अजून दुसरा? चार्जर दे इकडे, इकडे दे चार्जर. हे दे, दे ना ग, दे ना ग. अजून एक शूज कुठे आहे मग? दुसरा शूज घाल ना सोनू. चार्जर दे ना. दे, चल दे.
बाय. बाय. अजून एक घाल ना शूज. तू कुठे चालली? कुठे चालली? भर. मी येऊ? नको येऊ मग, बाय. काय तिथे? काय? किदा किदा आहे तिथे. हे किती मोठा किदा आहे बाबा. दुसरा शूज आहे का बघ. तो दुसरा घातला तो पण वाजेल. तो हा हा घाल, दुसरा घाल. चार्जर दे ना, दे. बाय. कुठे चालली तू? बुर. <laughs> आयुष, आयुषकडे चालली? एकटीच चालली? आत्तूकडे चालली? दादाकडे चालली? अजून आई बाबांकडे पण चालली? दीदीकडे पण चालली? मग तिकडे पण चालली? चिवकडे? भूर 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 चालली? भमकडे? अयो, भमकडे चालली. लोरी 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 म्हणायचं मग. लोरी लोरी चालली तू? चांदू मामाकडे चालली? मग जा, बाय. एकच शूज घालून चालली का? दुसरा शूज घाल ना.
काकांकडे अजून? हा, काकांकडे. अजून कुणाकडे चालली? मम्मा मी इथंच आहे ना, मम्मा इथंच आहे. अजून कुणाकडे चालली तू? ची मती छोटी मग ची ची कोणती ची? दादा. बाप्पाकडे, बाप्पा बाप्पा, हा साईबाबाकडे, हा साईबाबांकडे चालली तू. हा पप्पांकडे चालली. पप्पा बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा. चार्जर देऊन जा ना माझा, चार्जर दे ना. शूज घाल, दुसरे शूज घाल आणि बाय. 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 तो शूज घेऊन, दुसरा शूज घेऊन येताना तर तिथे शूज आहे दुसरा, तो आण. हा तो आण, मी घालून देते तुला. एक लगे घेऊन ये. ब्राऊन दे.
येलो. आता हे का आणलेत बबलू शूज? हे ठेवून ये ना इथे. इथे एक शूज आहे, ते ते ठेवून ये. आता शूज वगैरे झाले घालून. तू चार्जर ठेवून दे बाळा. कुठे चालली तू? बोर अशी जा मग. कुठे चालली तू? बोर अशी. मी येऊ? नको येऊ. मग कुणाकडे चालली तू? कुठे? आजीकडे, बाबांकडे, अजून दादाकडे, आऊसकडे, अजून?
हम्म? डॉलीकडे, डॉलीकडे चालली तू? मग बाई, मला चार्जर देऊन जा ना. दे ना ग, दे ना ग. मग पर्स दे, पर्स, पर्स दे. बाय. हम्म. उचलून घेऊ का? कुठे जायचं? हा, कुठे? किती मच्छर चावलीत पाहू दे मला. अय्यो, हे कोणी केलं? हे कोणी केलं? हे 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 कोणी केलं? कोणी केलं? तू केलं ना? पिशवी पण घेऊन चालली तू? पिशवी पण चालली घेऊन? कशाला? पिशवी कशाला घेऊन चालली तू? हा, भूर चालली? त्याच्यात काय काय नेणार आहे तू त्याच्यामध्ये? कपडे नाही घेतले तू तुझे? मग घे ना कपडे, कपडे भर तुझे. कुठे कपडे तुझे? ते ते भरायचे. नवीन कपडे कुठे आहेत? आणि हे सॉक्स भर, हे सॉक्स तर तिथे सॉक्स आहेत. हे हे टाक आणि जा घेऊन. मग कपडे न्यायचे. कुठे कपडे तुझे? हा, ते आहेत. आणि दुसरे पिशवीत तू काय घेऊन जाणार आहे? <laughs> काय काय सांभाळायचं? तू चार्जर, मी म्हणते तू चार्जर का घेते? तो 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 दे ना मला चार्जर. मग तो पिशवीमध्ये ठेव, ठेव पिशवीमध्ये तो चार्जर. नीट ठेव. सॉक्स, ते सॉक्स.
काय? कुठे चलू? मी येऊ? Purse purse. मग मी येऊ? कुठे चालायचं? कुठे जायचं? तू जा ना. बाय. बाय. कपडे काढून देऊ तुला भरायला? कपडे घेऊन जायचे तुला? पिशवीत कपडे न्यायचे? काय याच्यात? काय काय? यायचं कुठे?
Da.
हम्म? ना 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 ना. आली होती जाम. मग गोंधळ म्हणायचं, चंदामा म्हणायचं.